संपदा आर्याला न्याय आरोपींना फाशी, आरोपींना फाशी. कोण म्हणतोय करत नाही? कोण म्हणतोय करत नाही?
अरे या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? या एकनाथ शिंदेचं करायचं काय? या अजित पवारचं करायचं काय? डॉक्टर संपदाला न्याय मिळालाच पाहिजे. कुमारी आर्याला न्याय मिळालाच पाहिजे. राज्यातील अत्याचार थांबलेच पाहिजे. मुस्लिमांवर अत्याचार थांबलेच पाहिजे. ओबीसीवर अत्याचार थांबलेच पाहिजे. बहुजनावरील अत्याचार थांबलेच पाहिजे. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. जातवाद पर हल्ला बोल, जातवाद पर हल्ला बोल, धर्मवाद पर हल्ला बोल. जोर से बोल हल्ला बोल, ताकत से बोल हल्ला बोल, हिम्मत से बोल हल्ला बोल. बोल मेरी बहना हल्ला बोल, बोल मेरे भाई हल्ला बोल, बोल मेरे बापू हल्ला बोल, बोल मेरे तात्या हल्ला बोल, बोल मेरे भाई हल्ला बोल, जोर से बोल हल्ला बोल, ऊपर से बोल हल्ला बोल, नीचे से बोल हल्ला बोल, आगे से बोल हल्ला बोल, दाएं से बोल हल्ला बोल, बाएं से बोल हल्ला बोल, जोर से बोल हल्ला बोल, मनुवाद पे हल्ला बोल, धर्मवाद पे हल्ला बोल, शासन साहब पे हल्ला बोल, जोर से बोल हल्ला बोल. डॉक्टर संपदाला न्याय मिळालाच पाहिजे. कुमारी आर्याला न्याय मिळालाच पाहिजे. देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या. देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या. शंभू राजे राजीनामा द्या. या पालकमंत्र्याचं करायचं काय? पालकमंत्र्याचं करायचं काय?
सायरन मंत्र्याचं करायचं काय? सायरन मंत्र्याचं करायचं काय? नालायक मुख्यमंत्र्याचं करायचं काय? नालायक मुख्यमंत्र्याचं करायचं काय? अरे नालायक उपमुख्यमंत्र्यांचं करायचं काय?
sanvidhansangharshmorchaचा, sanvidhansangharshmorchaचा.
आर्य बंदी.
घातलीच पाहिजे, घातलीच पाहिजे,
आर एस एस वर बंदी घाला,
घातलीच पाहिजे, घातलीच पाहिजे.
आर एस एस वर बंदी घाला.
अरे या चड्डीवाल्यांचं करायचं काय? अरे आर एस एस वाल्यांचं करायचं काय? अरे मुख्यमंत्री जवाब दो, अजित दादा जवाब दो, अरे पालकमंत्री.
नमस्कार. आज sanvidhansangharshmorcha satara जिल्हा यांच्या वतीनं लक्षवेधी धरणे आंदोलनासाठी आज आपण इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांचं आभार. खरंच आज महिला म्हणून इथं बोलताना मला एक प्रश्न पडलाय की खरंच या देशात महिला सुरक्षित आहेत का? आपण बघतोय एका महिन्यात दोन घटना घडल्या, एक नऊ वर्षाची अल्पवयीन मुलगी आणि एक डॉक्टर महिला, यांची एकीला एकीचा खून झाला आणि एकीला आत्महत्या करावी लागली. हाच तो देश आहे का? या देशात त्या बहिणींना दीड हजार रुपये देऊन सरकार म्हणतंय की आम्ही बहिणींवर उपकार करतोय. हाच तो देश आहे का? या देशात महिलांना आम्हाला सुरक्षित ठेवा असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. मला या सरकारला, या प्रशासनाला आणि इथे उपस्थित सर्वांना हाच प्रश्न विचारायचा आहे की खरंच महिला जर या देशात सुरक्षित नसतील तर आपण काय केलं पाहिजे? असं आज आपल्याला या धरणे आंदोलनावर बसण्याची वेळ आली आहे, तर सरकारने एकदा तरी विचार करावा आणि खरंच कायदेशीररित्या जे कोणी आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर कायदेशीररित्या कडक शिक्षा व्हावी. फक्त जन्मठेप किंवा असं नाही तर त्यांना भर चौकात आणून फाशी दिली पाहिजे. हीच मी आजच्या या आंदोलनाच्या प्रसंगी मागणी करते. धन्यवाद.
आज sanvidhansangharshmorchaच्या वतीने आपण satara जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन करत आहोत. खरं तर दोन अत्यंत निंदनीय घटना आणि त्या निंदनीय घटनेच्या निषेधार्थ आज साताऱ्यात धरणे आंदोलन होत आहे. faltanमध्ये घडलेली घटना, डॉक्टर संपदा मुंडे आमच्या भगिनी यांच्या यांना आत्महत्येस प्रवृत्त करण्यात आलं, त्यांच्यावरती बलात्कार करून त्यांना आत्महत्येस प्रवृत्त करण्यात आलं. ही अत्यंत निंदनीय व घाणेरडी घटना आहे. त्याचबरोबर सासपडे येथे घडलेली घटना, जी नऊ वर्षाची आर्या म्हणून जी मुलगी होती तिला तिच्यावर सुद्धा एक बलात्कार करून तिलाही मारण्यात आलं. खरं तर आज आम्ही इथं धरणे आंदोलन करत आहोत. आमची भूमिका महिलांच्या वतीने एकच आहे. खरं तर सावित्रीबाईंच्या साताऱ्यामध्ये महिला सुरक्षित नाहीयेत आणि आमचं मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना एकच विचारणं आहे, जर महिला सुरक्षित नसतील तर तुम्ही दिलेल्या दीड हजाराचं आम्ही करायचं काय?
आम्हाला.
आज बाबासाहेब आंबेडकर नसते तर तुम्ही विचार करा, आधी तर आपण उभा असतो का? नसतो. एक लक्षात ठेवा, सरन्यायाधीशांना बूट फेकला गेला. समाजात तळागाळातल्या मुलींवर अन्याय, अत्याचार, बलात्कार होत आहेत. ह्या गोष्टीचा कुणी विचार केलाय का की हे अन्याय अत्याचार होतात का? कारण ह्याला एकच आहे की आपली एकजुटता नाहीये, आपण एक नाही आहोत. आपण एक झालो तर ह्या गोष्टी होणार नाहीत. हे कुणी तुम्ही विचार केला का मनाला? विचार करा. आज रियावर जो अत्याचार झाला, faltanमध्ये डॉक्टर मुलीवर अत्याचार झाला, ह्याला कारणीभूत कोण? आपणच आहोत, कारण आपल्या देखील नाहीये.
उन्नावमध्ये नऊ नऊ वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार, आसिफा ही आज सुद्धा न्याय मागत आहे. परत कट कट कठवामध्ये पण, उन्नाव आणि कठवामध्ये अजून एक हे झालेलं होतं, त्याला तर अडीच वाजता रात्री अंत्यविधी केलेली, तिच्या आई वडिलांना सुद्धा तिला दाखवलं गेलं नाही. हे खूप खूप मोठी दुर्दा दुर्दैवी घटना आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या इथं नऊ दस्तगीरमध्ये गेल्या महिन्यामध्ये दस्तगीरमध्ये नऊ वर्षाच्या मुलीवर जे झालेले प्रकरण सगळ्यांनाच माहीत आहे की जो सतरा वर्षाचा जो मुलगा आहे तो त्या मुलीला दुष्टकृत दुष्टकृत्याच्या हेतूने त्या तिला त्या ह्याच्यामध्ये नेलेलं पार्किंगमध्ये आणि तिला गळा दाबला गेला, हातावर त्याचे लचके तोडले गेले आणि गळा दाबताना ती मुलगी नऊ वर्षाची जी मुलगी आहे ती बेशुद्ध झाली. बेशुद्ध झाली असताना त्या मुलाला असं वाटलं की ती आता मृत्यू पावली आहे. ती मृत्यू पावली असं आहे म्हणून तो घाबरला आणि एक प्लायवूड तिच्या अंगावर टाकून दिलं आणि तो निघून गेला. तर मी हे
सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान. आजचा जो आंदोलन मोर्चा आहे, sanvidhansangharshmorcha satara जिल्हा, हे जिल्ह्यापुरतच मर्यादित का आहे? कारण की आपल्या जिल्ह्यावर आघात झालेला आहे. ही स्वराज्याची राजधानी म्हणून satara जिल्ह्याकडे बघितलं जातं, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या कन्या सुरक्षित नसतील, राजमाता जिजाऊंच्या कन्या सुरक्षित नसतील, रमाईच्या कन्या सुरक्षित नसतील, या संविधान निर्माता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महिला सुरक्षित नसतील, तर ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे असं मला वाटतं. एकच सांगते, मला फारसं काय बोलायला जमत नाही, मी पहिल्यांदा आज उभी राहिलेली आहे. माझ्या माता भगिनींनी फार छान उल्लेख केलेले आहेत, पण मी एकच मला असं जाणवलं कुठंतरी की संपदाताई जी डॉक्टर आहे, म्हणजे पांढरा कोट सुद्धा लाल होतोय आज, काळा बुरखा असेल तोही लाल होतोय आज, ड्रेस मधली महिला असेल तीही लाल होते आज, साडी असेल तरी लाल होते आज. म्हणजे आपण म्हणताना म्हणतो की मुलींचे कपडे कसे आहेत, कपड्यांवरून तिला जज केलं जातं. कपडे घालते, तिने स्कर्ट घातलाय म्हणून तिच्यावर अत्याचार होतात, तिने सिवलेस घातलाय म्हणून तिच्यावर अत्याचार होतात. अरे दादांनो, कपड्यांवरती काही नाहीये, तुमच्या आई वडिलांचे संस्कार आहेत, तुमची संगत महत्वाची आहे.
ते जर सुरक्षित तुम्ही व्यवस्थित तुमच्या ताईला बहिणीला ठेवत नसाल तर मला वाटतं ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. मी एकच सांगू इच्छिते, जर दादांनो तुम्हाला महिलावरच्या महिलांच्या डोक्यावरचा पदर असावा असं वाटतं तर मी म्हणेन तुमच्या डोळ्यात तिच्यासाठी थोडा आदर असावा. जय भीम, जय संविधान.
बाबा दोनच मिनिटं फक्त.
मी ॲडव्होकेट पायल संजय गाडे इथं बसलेल्या आपल्या सगळ्या माता भगिनींना मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करते की ह्या कार्यक्रमासाठी, ह्या आंदोलनासाठी स्टँड घेण्यासाठी इथं आपल्या महिला अगदी खूप संख्येनं उपस्थित झाल्यात, त्यांचं मी आधी अभिनंदन करते. दुसरी गोष्ट सांगायची तर आपण ज्या कारणासाठी इथं जमा झालोय, डॉक्टर संपदा आणि कुमारी आर्या हे जर प्रकरण आपण बघितलं तर ह्यात नेमकी चुकी कुणाची म्हणायची? हे पोलीस प्रशासन नेमकं करतंय काय? पोलीस प्रशासन झोपा काढतंय, आपले गृहमंत्री झोपा काढतात, महिला आयोग झोपा काढतंय, आपले मुख्यमंत्री झोपा काढतात. संविधानावर कुणीही उठतं, काहीही बोलतं, आपल्या महिलांवर रस, भर रस्त्यामध्ये त्यांचे विनयभंग होतात. आपलं पोलीस प्रशासन झोपा काढते. पोलीस प्रशासन काय करतंय? सर्वसामान्य लोक, अत्याचार अन्याय झालेले लोक पोलीस स्टेशनला जातात तक्रार करायला. तक्रार केलेल्या महिलेला तासन तास बसवून ठेवलं जातं, दिवस दिवस बसवून ठेवलं जातं, अपोजिट पार्टीला बोलवून घेतलं जातं आणि क्रॉस कंप्लेंट दाखल केली जाते. हे आपलं पोलीस प्रशासन. आपला देश चाललाय कुठं? संविधान वृत्तीनं चाललाय की मनुवादी वृत्तीनं चाललाय ह्याचा आपण विचार केला पाहिजे. पहिली गोष्ट, कुमारी आर्याच्या प्रकरणात बोलायचं झालं तर कुंपणानं शेत खाल्लेला प्रकार झालाय. कुंपणानं जर शेत खाल्लं तर माणसानं करायचं काय? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कुमारी आर्या, डॉक्टर डॉक्टर संपदा, डॉक्टर संपदाचा जर आपण विचार केला, सगळ्या बाजून सुशिक्षित असलेली मुलगी, तिच्यावर हा अन्याय होतो. मागे एक घटना घडली, वकील मुलगी, तिच्यावर हा अन्याय अत्याचार होतो. भर रस्त्यात नागडं करून फिरवलं जातं, भर रस्त्यात त्यांच्यावर विनयभंग केला जातो, त्यांच्या अंगावरचे विवस्त्र काढून नग्न अवस्थेत धिंड काढली जाते. आपली खैरांजली हत्याकांड आठवा, सर्वांनी आठवा. ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. भोत मांगे सारखा प्रकार प्रत्येक घरात घडण्याची आता ही वेळ आहे. भोत मांगे प्रत्येक घरात होईल जर आपण ह्या संविधानाच्या वृत्तीनं जर चाललो नाही आणि एकमेकांसाठी जर आपण उभं राहिलो नाही तर प्रत्येक घरात भोत मांगे झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सगळ्यांनी विचार करायला हवा की आपण मतदान करतोय कोणाला. ही मनुवादी वृत्ती आहे, मनुवादी आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. ही मनुवादी वृत्ती आपण करतोय काय? गाजर एका बाजूला दाखवलं जातं, काय तर दीड हजाराचं गाजर.
बरोबर ना? दीड हजाराचं गाजर आपल्याला दाखवलं जातं. दुसऱ्या बाजूला सिलेंडरचे, महिलांसाठी खास मी बोलते, महिलांना की आपले सिलेंडरचे गॅसचे दर भराभर वाढले जातात. दुसरी गोष्ट सोन्या चांदीचे दर, आपल्या पहिले सोन्या चांदीचे दर काय होते, आता झपाट्यानं त्यांना एवढ्या उंचीवर नेऊन ठेवलं जातं आणि थोडस खाली आणलं की आपण काय म्हणतो, सोन्या चांदीचे दर ढासळले. पण हे सोन्या चांदीचे दर ढासळले नसतात, ही मनुवादी वृत्ती आहे. पंतप्रधान मोदींना माझं हे सांगणे, हे अन्याय अत्याचार जे चाललेत, एका बाजूने गाजर दाखवलं जातं, दुसऱ्या बाजूने शोषण केलं जातं. ह्याचा उत्तर पंतप्रधान मोदींनी द्यायचंय, ह्याचं उत्तर मुख्यमंत्रींनी द्यायचंय, ह्याचं उत्तर गृहमंत्र्यांनी द्यायचंय. मागच्या काही दिवसात महिला राज्य आयोग इथं आल्या होत्या, काय केलं त्यांनी, काय केलं नेमकं काय केलं, त्यांचा टायमिंग काय होता, त्या आल्या किती वाजता आणि गेल्या किती वाजता, ह्याचा विचार करा. त्यांना समाजासाठी तिथं ठेवलेलं आहे, समाजाला वेळ देण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. मी स्वतः त्या कार्यक्रमाला उपस्थित होते, माझे स्वतःचे दोन विषय होते. मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करते, मी ऍडव्होकेट पायल गाडे, तुमच्याकडे पैसा नसेल तरीही तुम्ही मागे हटायचं नाही. तुमच्याकडे पैसा नसू द्या, तुम्ही बिनधास्त कुठल्याही गोष्टीला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी लढा. ही पायल संजय गाडे तुमच्यासाठी उभी राहील. ऍडव्होकेट म्हणून सांगते, ही तुमच्यासाठी उभी राहील. तुम्ही फीचा विचार करू नका. सर्वसामान्यांसाठी माझ्याकडची दारे कायम ओपन राहिली जातील आणि विदाऊट फी तुमचं काम केलं जाईल, ह्याची मी तुम्हाला ग्वाही देते. अगदी कुठल्याही मुलीवर कधी रात्रीभर दोन वाजता जरी तुम्ही मला कॉल करा, मी तुमच्यासाठी त्या ठिकाणी सगळ्या माझ्या महिला घेऊन तिथं तुमच्यासाठी हजर राहील. कायद्याच्या बाबतीत पण तुम्हाला माझ्याकडून फुल मदत केली जाईल. आणि दुसरी गोष्ट, ह्या प्रशासनाला कसं मांडीवर आणायचं हे आपल्याला चांगलं माहितीये, त्यामुळे अत्याचार सहन करू नका, हे एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. दुसरी गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या, आपल्याला आता संवि पहिली गोष्ट, भूषण गवई साहेबांवर बूट फेकला जातो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, भूषण गवई साहेबांवर बूट फेकला जातो आणि काय तर तो माणूस म्हणतो की मला देवाज्ञा झाली. अरे देवाज्ञा झाली तुला, तू काय झोपा काढत होता काय? देवाज्ञा झाली आणि तू बूट फेकला, मग तुझा तोच देव ह्या आर्यासाठी का नाही आला? तुझा तोच देव संपदासाठी का नाही आला? तुझा तोच देव त्या भोतमांगेसाठी का उभा नाही राहिला? अरे पंचेचाळीस लोकांवर गुन्हे दाखल होतात आणि त्यातले फक्त सहा जण आतमध्ये, बाकीच्यांचं झालं काय? नग्न अवस्थेत तुम्हाला बाहेर त्या चारही मुलांना, त्या चारही जणांना भर रस्त्यात नग्न अवस्थेत त्यांची धिंड काढण्यात आली.
अंगावरचा कपडा कपडा काढण्यात आला, अंगाच्या चिंध्या करण्यात आल्या आणि त्या माणसाला भोत मांगेला तो जर कोर्टात जातोय, पंचेचाळीस जणांवर गुन्हे दाखल काय होतात, त्यातले इतके जण निर्दोष सुटतात काय पुराव्या अभावी? पुरावा का नाही भेटला? पोलीस प्रशासन मुर्दाबाद. पोलीस प्रशासन झोपा काढताय म्हणून साक्षीदार फिरले. पोलीस प्रशासन झोपा काढताय म्हणूनच ह्या गोष्टी झाल्यात. साक्षीदार फिरवले, कुणी फिरवले? त्याच्या पाठीमागे त्यांचा करता धरता कोण होता? तो भात भोत मागे मेला रे, त्याला न्याय नाही भेटला, त्याच्या पोरीला न्याय नाही भेटला. नको तसले घाणेरडे त्यांच्यावर आरोप करण्यात आले, त्यांच्यावर मूवी काढण्यात आली त्यांच्यावर. त्या मूवी मध्ये पण अगदी घाणेरडी वृत्ती बघा, त्या मूवी मध्ये सुद्धा त्या मुलीला काय दर्शवण्यात आले की तीच बाहेर कुणासोबत तरी लफडे, हे त्या मूवी मध्ये दाखवण्यात आले. त्या मूवी मध्ये हे नाही दाखवलं ती काय परिस्थितीतून तिथपर्यंत पोहोचलीये, हे नाही दाखवण्यात आलं. ही मनुवादी वृत्ती आहे. प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला मनुवादी वृत्ती दिसणार आहे आणि त्यांना ठेचून काढण्याचं काम हे आपल्याला संविधानाच्या मार्फत करायचंय. माझं फक्त एवढंच लक्ष आहे. पोलीस प्रशासनाला पण माझं एवढंच म्हणणं आहे की कुठलाही व्यक्ती ज्या वेळेला तुमच्याकडे येतो त्यावेळेला त्याची पूर्णपणे गंभीर दखल घेण्यात यावी, नाहीतर प्रत्येक प्रत्येक गावात प्रत्येक घरात भूतमांगे होणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी संपदा आणि आर्यासारख्या मुलींना बळी पडावं लागणार आहे. त्या मुलींना न्याय देण्याचं काम हे प्रथम दर्शनी जर बघायला गेलं तर पोलीस प्रशासनाचं आहे आणि पोलीस प्रशासन झोपा काढतंय, दुसरं काही करत नाही पोलीस प्रशासन. त्यामुळे माझं पोलीस प्रशासनाला हे माझं सांगणं आहे की डोळे जागे ठेवून तुम्ही जे काम करताय ते निष्ठेनं करा आणि खरोखर एखाद्या गरीबावर जर अन्याय अत्याचार होत असेल तर क्रॉस कंप्लेंट साठी समोरच्या पार्टीला बोलवून घेऊ नका, एवढंच माझं सांगणं आहे. जय भीम.